कळवण तालुक्यातील डांग सेवा मंडळ नाशिक संचलित माध्यमिक विद्यालय ओतूर येथे इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ सोहळा संपन्न झालाय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक SS बोवा हे होते. यावेळी सर्व शिक्षक वृंद व्यासपीठावर उपस्थित होते. इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांकडून सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचा गुलाब पुष्प देऊन सत्कार झाला. यावेळी अश्विनी पगार, राजवीर परदेशी, भाग्यश्री मोरे, अथर्व डुकरे, इच्छा आहिर आदींनी इयत्ता 5वी ते 10वी या 6 वर्षात आलेले शाळेचे अनुभव व गमती जमती आपल्या मनोगतात भावूक होऊन व्यक्त. यानंतर गायकवाड सर यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना यशस्वी जीवनाची सूत्रे सांगितली. कुलकर्णी सर यांनी विद्यार्थ्यांना यशाचं रहस्य सांगितलं. परीक्षा काळात केंद्रावर काय केलं पाहिजे, आरोग्याची काळजी कशी घेतली पाहिजे, शाळेची व आईवडिलांची मान उंचवण्यासाठी मेहनत, जिद्द व कष्ट केले पाहिजे. तसेच येणाऱ्या भविष्य काळात विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धा परीक्षांना सामोरं जात जीवनात काहीतरी होण्याचं स्वप्न बाळगलं पाहिजे असं आवाहन केलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक SS बोवा यांनी विद्यार्थ्यांशी मार्गदर्शन करत संवाद साधला. तसेच आपलं मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांनी न घाबरता परीक्षेला सामोरं जावं व यशस्वी व्हावं अशा शुभेच्छा दिल्या. शाळेप्रती कृतज्ञता व्यक्त करत 10वीच्या विद्यार्थ्यांनी विद्यालयाला समई भेट म्हणून दिली. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केलं. कार्यक्रमाचं नियोजन 10वी वर्ग शिक्षक SD Kanher, MD Pawar, KS Shelar आदींनी केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार 10वीच्या विद्यार्थिनी इच्छा अहिरे व राजश्री रावले यांनी केलं. Star 24 Fast News ज्ञानेश्वर वानखेडे, कळवण.